कोल्हापुरातले रस्ते हा सर्वसामान्यांचा गंभीर प्रश्न आहे. आज शिवसेना शिंदे गटाच्या मेळाव्यापूर्वी या महापालिकेला रस्ता करण्याची जाग आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून खड्डेमुळे असलेला रस्ता पाहून नागरिक सुद्धा आश्चर्यचकित करतायत. वारंवार तक्रारी करून सुद्धा महापालिका रस्त्यांकडे दुर्लक्ष करताय. शिवसेना शिंदे गटाचा आज मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मार्केट यार्ड परिसरात रस्ता दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. मंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वी हे रस्ते चकाचक करण्याचं काम महापालिकेनं सुरू केलेलं आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
कोल्हापूरच्या रस्त्यांचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि याच्यासाठी अनेक आंदोलनं झाली. आज शिवसेना शिंदे गटाचा कोल्हापुरात मेळावा आहे आणि या मेळाव्यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde येत आहेत आणि या दौऱ्यापूर्वी हा जो रस्ता आहे तो रस्ता करण्याचं काम सुरू आहे. अगदी काही तासानंतरच हा मेळावा आहे आणि त्याच्यानंतर हा रस्ता करण्याची जाग कुठेतरी महापालिकेला आल्याचं पाहायला मिळतंय. तर तर गेल्या अनेक वर्षांपासून हा रस्ता करावा अशी मागणी नागरिकांकडून होत होती, मात्र तरी देखील हा रस्ता झालेला नव्हता आणि आता मात्र कुठेतरी मेळाव्याच्या पूर्वी हा रस्ता जो आहे तो केला जातोय. काय रोज येताय काय रोज येताय काय या जागी?
नाही.
रोज नाही. किती किती दिवसात आलाय इथं?
हा, वन वीक वन वीक.
पूर्वी रस्ता कसा होता इथं?
खड्डे होते.
खड्डे होते,
हो हो.
रोज त्रास नागरिकांना इथं.
हो, दररोज.
हे नागरिक आपण पाहतोय की नागरिकांना रोज रोज येताय का इथून?
रोज येतो, रोज रोज.
रोज. रस्ते कसे होते पूर्वी इथं?
रस्ता ख खड्डा होता इथं.
आता रस्ते केले जातात मंत्री आल्यानंतर, कुठेतरी महापालिकेला आत्ताच जाग आली असं वाटतंय.
आता आता मंत्री आले दोन. होय होय होय, आत्ता जाग आली.
हे नागरिक आहेत जे रोज या ठिकाणाहून प्रवास जे ते करत असतात. कोल्हापुरातला मार्केट यार्ड म्हणजे मुख्य कोल्हापुरातलं बाजार समिती जी आहे त्या त्याकडे जाणारा हा सगळा मार्ग आहे आणि या मार्गावरची सगळी कामं जी आहेत ते आपण सध्या पाहतोय. डांबरीकरण जे आहे ते सुरू आहे. अगदी काही अवघ्या दोन तीन तासानंतरचा हा कार्यक्रम सुरू होणार आहे, त्या त्यापूर्वीच हे सगळं काम जे आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र जर पाहिजे झालं तर महापालिकेकडे अनेक वेळा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी रस्त्यांची मागणी केलेली होती. हा मार्ग जो आहे तो मार्केट यार्ड परिसरातला हा मार्ग मार्ग या मार्गावरचे रस्ते जे आहेत ते अनेक खड्ड्यांमुळे नागरिकांना त्रास जो आहे तो सहन करावा लागलेला होता आणि त्याच्यानंतर आता महापालिकेला कुठेतरी एक मंत्री येत असता मंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वी कुठेतरी जाग येत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं नागरिकांमधून सुद्धा कुठेतरी संतप्त संतप्त प्रतिक्रिया ज्या आहेत त्या उमटताना पाहायला मिळतात. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.